दिल्लीतील लाल किल्ल्याच्या परिसरात एका पार्क केलेल्या कारमध्ये स्फोट झाल्याची घटना समोर आली आहे. राजधानी दिल्लीतील लाल किल्ल्याच्या जवळ हाय सिक्युरिटी झोन असलेल्या भागात एका कारमध्ये स्फोट झाल्याची माहिती समोर आली आहे. या स्फोटानंतर जवळपासच्या गाड्यांनी देखील पेट घेतल्याची माहिती मिळत आहे. या स्फोटनंतर अग्निशमन दल आणि पोलीस तत्काळ घटनास्थळी दाखल झाले. दरम्यान या स्फोटमध्ये किमान आठ जणांचा मृत्यू झाला असून अनेक जण जखमी झाल्याची माहिती मिळत आहे. हे आकडे वाढण्याची देखील शक्यता आहे. मिळालेल्या माहितीनुसार सोमवारी सकाळी साडेसहा वाजण्याच्या सुमारास हा स्फोट झाला. दरम्यान अग्निशमन दलाच्या सुमारे सात गाड्या घटनास्थळी दाखल झाल्या आहेत, तर स्फोटाचे नेमके कारण अद्याप कळू शकले नाही. दिल्ली अग्निशमन दलाने दिलेल्या माहितीनुसार लाल किल्ला मेट्रो स्टेशनच्या गेट क्रमांक एक जवळ एका कारमध्ये स्फोट झाल्याची माहिती मिळाली. या स्फोटनंतर तीन ते चार अन्य वाहनांनाही आग लागली आणि त्यांचेही नुकसान झाले. दरम्यान या स्फोटानंतर दिल्लीत हाय अलर्ट जारी करण्यात आला आहे. दिल्लीतील लाल किल्ला मेट्रो स्टेशनच्या गेट क्रमांक एक जवळ झालेल्या स्फोटाच्या पार्श्वभूमीवर उत्तर प्रदेशात सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. मीडियाशी बोलताना उत्तर प्रदेशचे एडीजी कायदा व सुव्यवस्था अमिताभ यश यांनी सांगितले की डीजीपींना उत्तर प्रदेशातील सर्व वरिष्ठ अधिकाऱ्यांना संवेदनशील धार्मिक स्थळे, संवेदनशील जिल्हे आणि सीमावर्ती भागामध्ये सुरक्षा वाढवण्याचे निर्देश दिले आहेत. सर्व सुरक्षा यंत्रणांना सतर्क करण्यात आले आहे. उत्तर प्रदेशातील सर्व जिल्ह्यांमध्ये पोलिसांना सतर्क राहण्याचे आदेश दिले आहेत. संवेदनशील भागांमध्ये गस्त आणि तपासणी वाढवण्याचे आदेश लखनौ येथून जारी करण्यात आले आहेत.